शोभा बनशेट्टी यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा.
सोलापूर शहर उत्तर या विधानसभा मतदारसंघातून माजी महापौर शोभा बनशेट्टी यांच्या उमेदवारीची चर्चा जोरदार रंगली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला या मतदारसंघात आता पर्याय निर्माण झाल्याचे बोलले जात आहे. भारतीय जनता पार्टी सोलापुरातून प्रथमच एका महिलेला आमदारकीची संधी देऊन पक्षाची शोभा वाढवणार का, असा प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित होऊ लागला आहे. याच दरम्यान भारतीय जनता पार्टी व्हीजेएनटी सेलचे प्रदेशाध्यक्ष सुनील केंद्रे यांनी बनशेट्टी यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. त्यामुळे चर्चेला आणखीनच उधाण आल्याचे दिसत आहे. श्रीशैल बनशेट्टी आणि शोभा बनशेट्टी यांनी केंद्रे यांचे आपल्या निवासस्थानी स्वागत केले. यावेळी बराच वेळ राजकीय चर्चाही झाल्याचे बोलले जात आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.